खाली गडचिरोलीमध्ये अनेक लोकांनी आपला नक्षलवाद सोडून त्यांनी मेन स्ट्रीममध्ये येण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि सामनासारखा देवेंद्रजीचा सातत्यानं सामना करणारा जो सामना आहे, त्या सामनानंही याचं कौतुक केलेलं आहे. संजय राऊत त्याचं कुणाचं कौतुक करत नाही. उद्धव ठाकरेंचा सामना कधी बीजेपीचा आणि देवेंद्रजीचं कौतुक करत नाही, पण या मुद्द्यावर मात्र त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टीला विरोधकांनी पाठिंबा देणं आवश्यक आहे, तो द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळावं ही आमची आग्रही मागणी होती. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला 8-10 वेळेला चर्चा झाली होती आणि यावेळेला नक्कीच आपण रिपब्लिकन पक्षाला एक MLC आणि एक मंत्रिपद देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळाली नाही. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व विधानसभेमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं माझ्या पक्षाला एक मंत्रिपद द्यायला हवं होतं, पण ते मिळालं नसल्यामुळं नक्कीच मी स्वतःही नाराज आहे, आपले कार्यकर्तेही नाराज आहेत. आणि आता राहिलेलं एक मंत्रिपद आहे ते तरी RPIला मिळावं अशी आपली अपेक्षा आहे. आणि सत्तेमध्ये तो सहभाग आहे. मुंबई, नागपूर, नाशिक, संभाजीनगर, पुणे किंवा ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुकामध्येही आम्हाला जागा द्याव्यात, संधी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. जी महामंडळ आहे त्या महामंडळामध्येही देवेंद्रजी संधी देतील आमची अपेक्षा आहे. आणि त्याप्रमाणे नक्कीच आम्ही महायुतीसोबत आहोत. ताकदीनं माझे कार्यकर्ते या महायुतीच्या बाजूने उतरले आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली मोठं यश मिळालेलं आहे. आणि मी महाराष्ट्रामध्ये 60पेक्षा जास्त सभा घेतल्या, प्रधानमंत्र्यांच्या सभा अनेक अटेंड केल्या आणि अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलो होतो. त्यामुळं दलित समाज, बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आपल्या महायुतीच्या बाजूला उभा राहिलेला आहे. एक तर परभणीमधली जी घटना आहे, परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाचा अपमान करण्यात आला.
आणि ही गोष्ट अत्यंत महाभयंकर आहे. संविधानाचा अपमान करणं म्हणजे देशाचा अपमान करण्यासारखं आहे. आणि संविधानाचा असा अपमान केल्यानंतर त्या आंदोलनामध्ये उतरलेले जे तरुण होते त्यांनी आपला उद्रेक व्यक्त केला आहे. काही ठिकाणी काय टायर जाळले, काय गाड्यांची तोडफाड झाली, पण त्या कार्यकर्त्यांना एवढं रागाने म्हणजे संविधानाचा अपमान केल्यानंतर या चळवळीत उतरलेल्या तरुणांना बेछूटपणे, क्रूरपणे पोलिसांनी मारहाण करणं हे अत्यंत चुकीची बाब आहे. सरकार जरी आपलं असलंही तरी माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. संविधानाचा अपमान केल्यानंतर जो उद्रेक झाला तो उद्रेक सगळ्या पक्षामध्ये व्हायला पाहिजे होता. सगळ्या पक्षामध्ये जर काही उद्रेक झालाही नाही. आमचे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले आणि फार काय त्यांनी काय केलं असं नाही. ते एकदा बाहेर पडले, कुठं टायर जाळले, कुठं दगडफेक केली, गाड्यावरती काय थोडी तोडफाड झाली, पण दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्याला जबाबदार धरलं नाही. म्हणजे कुठल्या व्यक्तीवर किंवा अशा पद्धतीचा भावना व्यक्त केली नाही. आणि लॉकअपमध्ये असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी जो आहे हा लॉचा स्टुडंट होता, तो लातूर जिल्ह्यात राहणार आहे. त्याचे आई वडील पुण्यामध्ये नोकरी धंद्यासाठी तिथं आले होते आणि त्याला परभणीमध्ये लॉला ॲडमिशन मिळाल्यामुळे तो लॉला तिथं आला होता. दिवसभर तो काम करायचा, कॉलेज करायचा आणि असा सुशिक्षित असणारा तो तरुण होता. तो कसला आजारी नव्हता. त्याच्या आईची, त्याच्या भावांची मी भेट घेतली आणि त्यांचं म्हणणं हेच होतं की आमचा मुलगा कधी आजारीच नव्हता. 30-35 वर्षाचा तो होता आणि त्याला बेछूट अशा पद्धतीची मारहाण त्या लॉकअपमध्ये झाली आणि अद्यापही त्या ठिकाणी चौकशी होत नाही आहे. म्हणजे सरकार आपलं असतानाही आणि खातं देवेंद्रजींच्याकडे आहे, तर पोलीस या संबंधामध्ये काहीतरी निर्णय ठोस घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे संविधानाचा अपमान केल्यानंतर, थोडा उद्रेक भावना व्यक्त केल्यानंतर तुम्ही त्याला एवढं बेछूट मारता, तर असे जे नराधम पोलीस आहे अशा पोलिसांना पोलीस खात्यातून काढून टाकलं पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.